राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्यासोबत आहे. साहेब, काय नेमकी परिस्थिती आहे?
थांब, हे 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
मेसेज देखील देण्यात आलेले आहेत. काय नेमकी
कोणतेही करा ना.
आपलं हे स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आता ही जी काही यंत्रणा आहे ती यंत्रणा अपडेट देते आहे ताबडतोब. आता समजा कुठे ज्या जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आता जवळपास 9.5 कोटी 52 लाख लोकांना SMS गेले की अलर्टनेसचे बघा हे, आणि ह्याच्यामध्ये 3-4 तासात जिल्ह्यातील काही ठिकाणी 50-60 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांसह विजांच्या कडकडाट जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
व्हिडिओ चेक कर.
नागरिकांनी सतर्क राहावे. त्यामुळे नागरिकांना देखील एक अलर्ट केलं जातं. आणि आता जो काही आपण पुढे पाऊस पडतोय, पडणार आहे, काही ठिकाणी विजा पडण्याची शक्यता आहे, याचा आगाऊ माहिती या ठिकाणाहून संबंधित जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दिली जाते. आणि त्यामुळे मालमत्ता, जीवितहानीचं नुकसान आणि लोक जे आहे आता रेड अलर्ट मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सातारा या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. आता रेड अलर्टमुळे त्या तिथल्या लोकांना देखील तेही लोक काळजी घेतात आणि मग सुरक्षिततेच्या दृष्टीने हे राज्य आपत्कालीन जे आमचं सेंटर आहे हे पूर्णपणे राज्यभर हे कॉर्डिनेट करताय.
एक पार्ट करप्ट होतो किंवा प्ले होत नाही, रेकॉर्ड होत नाही.
कम्युनिकेशन, खरं म्हणजे कॉन्टॅक्ट, कम्युनिकेशन आणि कॉर्डिनेशन हे असं जे आहे त्यामुळे याचा फायदा लोकांना होतो.
मगाशी मोठ्या प्रमाणात खरं तर मोठ्या उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या समुद्र किनाऱ्यावर बघायला मिळाल्या होत्या, हाय टाईड होतं आणि त्याच दरम्यान मुंबईमध्ये जलभराव देखील बघायला मिळाला होता.
आता लो टाईड आहे, आता जलभराव झाला होता तो सगळा ड्रेन आउट झाला आहे, पाणी सगळं निचरा झालेला आहे आणि त्यामुळे आता वाहन वाहतूक सुरळीत आहे. मी आता बीएमसी कंट्रोल रूम मध्ये जाऊन आलो. इथून पण आता इथे मुंबईमध्ये समजा एका ठिकाणी दादरमध्ये पाणी तुंबलेलं आहे, इथे बघा, आणि पाणी समजा तुंबलंय तर ताबडतोब इथून त्यांना बीएमसी ला कॉन्टॅक्ट करतात, हे या या ठिकाणी तुमचं असं असं आहे, तुम्ही ताबडतोब त्याची यंत्रणा लावा. आणि मग तिथे तात्काळ ते त्यांनाही कळतंय, त्यांचाही कंट्रोल रूम आहे, पण इथून देखील आपल्याला त्यांना कॉन्टॅक्ट करता येते.
पण इथे सर बघतो आपण की हा पूर्ण परिसर जो आहे तो रेड अलर्ट
रेड झालं ना, रेड रेड अलर्ट दिलेला आहे.
पुढील 24 तास हे मुंबईकरांसाठी.
हा, पुढील 24 तासामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सातारा.
एक शेवटचा प्रश्न विचारते. गेल्या 15 तासामध्ये जो पाऊस पडला त्याच्यामुळे सरकारला ट्रोल करण्यात आलं विरोधकांकडून.
100 वर्षामध्ये पहिल्यांदा आणि 270 मिलीमीटर पाऊस पडलाय मुंबईमध्ये. म्हणजे आपण 55 मिलीमीटरची अपेक्षा करतो, 250 270 मिलीमीटर पाऊस पडलाय आणि थोडी धावपळ झालेली आहे, वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे नागरिकांची देखील तारांबळ झाली आहे, गैरसोय झाली आणि सिस्टीम देखील बघा, पाऊस 15-16 दिवस अगोदर कोणी अपेक्षित धरला नव्हता, आता एकदम मान्सूनच सुरू झाला. त्यामुळे थोडं पण आता सगळे प्रिपेअर्डनेस सगळे जे आहे सगळे आता सगळे तयार आहेत लोक आणि इथून पुढे नागरिकांची सुरक्षा यालाच प्राधान्य या ठिकाणी आपण सरकार देतो.
आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर नागरिकांच्या एकूणच संदर्भात गोष्ट जी आहे ती सरकारने या ठिकाणी मान्य जरी केली असली तरी आणखीनही काही वेळेत या संदर्भात जी आहे ती यंत्रणा सतर्क करण्याचं आश्वासन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी दिलेलं बघायला मिळतं. कॅमेरा पर्सन गणेश वैदिक आणि साम टीव्ही न्यूज.